नमस्कार, अपर्णाज किचन मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत उन्हाळा स्पेशल चार प्रकारचे कोल्ड्रिंक. तुम्ही याला ज्यूससुद्धा म्हणू शकता किंवा सरबतसुद्धा म्हणू शकता. करायला खूप सोपी आहे ही रेसिपी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर आपण वॉटर लेमन ज्यूस बनवणार आहोत, म्हणजेच टरबूजचं ज्यूस बनवणार आहोत. त्यासाठी एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आपल्याला ज्यूसचं, आणि त्यामध्ये हे टरबूजचे तुकडे बिया काढलेले आहेत ते टाकून घ्यायचे आहेत आपल्याला. त्यानंतर एक सात ते आठ पुदिन्याची पानं टाकायची आहेत आपल्याला. त्यानंतर दोन आईस क्यूब टाकायचे. त्यानंतर थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आहे आपल्याला, पांढरं साधं मीठ आपलं. त्यानंतर थोडंसं काळं मीठ घालायचं ह्याच्यामध्ये आपल्याला. काळं मीठ हे घालायचंच, काळ्या मिठाने चव खूप छान येते आपल्या ज्यूसची. त्यानंतर एक ते दोन चमचे लिंबाचा रस घालायचा आहे आपल्याला याच्यामध्ये. यानंतर एक हाफ चमचा चाट मसाला. चाट मसाला हा ऑप्शनल आहे, असेल तर तुमच्याकडे घाला, नसेल तर स्किप केला तरीसुद्धा चालेल. झाकण लावायचं आहे आपल्याला आणि ह्याला मिक्सरमधून फिरवून घ्यायचं, याचा ज्यूस बनवायचा आहे आपल्याला. आता आपला ज्यूस हा तयार झालेला आहे, बघू शकता तुम्ही इथं एकदम व्यवस्थित ब्लेंड झालेला आहे हे. आता यामध्ये आपल्याला दोन चमचे पिठी साखर घालायची. जर तुम्हाला साखर घालायची नसेल तर तुम्ही स्किप केली तरीसुद्धा चालेल. आणि व्यवस्थित ह्याला चमच्याने एकदा हलवून घ्यायचं. आता यानंतर एक बाउल घ्यायचा आहे आणि चाळणी घ्यायची आहे आपल्याला, आणि हा ज्यूस आपल्याला गाळून घ्यायचा आहे. म्हणजे जे काही ह्याच्यामध्ये बिया राहिलेल्या असतील थोड्याफार त्या निघून जातात. आपला पूर्ण हा ज्यूस हा गाळून झालेला आहे इथं. तर आपला ज्यूस इथं तयार झालेला आहे. आता आपण याला सर्व करून घेणार आहोत. तर आता आपण एक ग्लास घ्यायचा आहे आणि ग्लासामध्ये आपला ज्यूस सर्व करून घ्यायचा आहे. तर एक आईस आईस क्यूब टाकलेला आहे. त्यानंतर दोन ते तीन आपल्याला पुदिन्याची पानं टाकायची आहेत. आपला रिफ्रेशिंग वॉटर लेमन ज्यूस हा तयार झालेला आहे. थोडीशी सजावटीसाठी आपण पुदिन्याची पानं टाकूया यामध्ये. तर उन्हाळ्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये मार्केटमध्ये टरबूज हे विकायला येतात, तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा.
तर बघू शकता इथं आपला टरबूज ज्यूस तयार झालेला आहे. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा, झटपट होते. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा.
आता यानंतर आपण ज्यूसचा दुसरा प्रकार बघणार आहोत, मोसंबीचा ज्यूस. तर मोसंबीच्या साली काढून आपल्याला व्यवस्थित घ्यायच्यात आणि त्याच्या बियासुद्धा काढायच्यात आणि फोडी करून आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायच्यात. त्यात दोन आईस क्यूब टाकायच्यात आपल्याला. त्यानंतर एक ते दोन चमचे पिठी साखर घालायची आहे आपल्याला.
थोडंसं साधं मीठ आपलं आणि दोन ते तीन पुदिन्याची पानं आणि थोडंसं काळं मीठ. झाकण लावून आपल्याला ह्याचा पण ज्यूस बनवून घ्यायचा, मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं ह्याला. आता थोडंसं फिरवून झालं आहे आपलं, ह्याच्यामध्ये थोडंसं आपण पाणी घालणार आहोत आणि नंतर आपल्याला आणखीन फिरवून घ्यायचं ह्याला. तर आपला इथं मोसंबीचा सुद्धा ज्यूस तयार झालेला आहे. तर याला गाळून घेणार आहोत आपण. तर आपला मोसंबीचा सुद्धा ज्यूस हा गाळून झालेला आहे. आता आपण सर्व करून घेणार आहोत. त्यासाठी एक ग्लास घ्यायचा आहे आपल्याला, दोन आईस क्यूब टाकायचे त्याच्यामध्ये, एक ते दोन पुदिन्याची पानं घालायची आहेत आणि आपला ज्यूस हा सर्व करून घ्यायचा आहे आपल्याला. तर आपला मोसंबीचा सुद्धा ज्यूस इथं तयार झालेला आहे. यानंतर पुदिन्याची पानं. तर बघू शकता आपला मोसंबीचा सुद्धा ज्यूस इथं तयार झालेला आहे. झटपट होतो. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा. आता यानंतर आपण गुळाचं सरबत बनवणार आहोत. त्यासाठी मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आपल्याला. आपल्याला दोन चमचे इथं गूळ घालायचा आहे. हा मी गूळ खिसून घेतलेला आहे. तुम्ही गूळ पावडरसुद्धा वापरू शकता, पण माझ्याकडं नाही म्हणून मी गूळ हा खिसून घेतलेला आहे. त्यानंतर तीन ते तीन ते चार पुदिन्याची पानं टाकायची आहेत आपल्याला. त्यानंतर लिंबाचा रस घालायचा आहे दोन चमचे आपल्याला. त्यानंतर थोडंसं काळ मीठ घालायचं आहे आपल्याला. त्यानंतर दोन आईस क्यूब घालायचे आहेत आपल्याला. थोडंसं आपलं साधं मीठ घालायचं आहे आणि यानंतर ह्याच्यामध्ये एक ग्लासभर पाणी आपल्याला ओतून घ्यायचं आहे आणि झाकण लावून ह्याला आपण फिरवून घ्यायचं आहे आपल्याला मिक्सरमधून. तर आपलं गुळाचं सरबतसुद्धा इथं तयार झालेलं आहे. आता आपण सर्व करून घेणार आहोत. त्यासाठी एक ग्लास घ्यायचा आहे आपल्याला आणि आपण हे गुळाचं सरबत सर्व करून घेणार आहोत. एकदम भारी झालेलं आहे आपलं इथं गुळाचं सरबत. तुम्ही बघू शकता रंग ह्याचा किती सुंदर आलेला आहे. थोडासा पुदिना सजावटीसाठी. तर आपलं इथं गुळाचं सरबतसुद्धा तयार झालेलं आहे. आता यानंतर आपल्या कोल्ड्रिंक्सचा शेवटचा प्रकार बघणार आहोत, Virgin Mojito. तुम्ही याला लेमन मोजितोसुद्धा म्हणू शकता. एकदम रेस्टॉरंट स्टाईल बनवणार आहोत आपण. तर Virgin Mojito बनवण्यासाठी इथं दोन मी लिंबाच्या स्लाइस घेतलेल्या आहेत.
यानंतर एक सात ते आठ पुदिन्याची पानं घ्यायची आहेत आपल्याला. आणि इथं मी खलबत्त्याच्या वरचा भत्ता घेतलेला आहे. आपल्याला हा हे लिंबू आणि पुदिन्याची पानं क्रश करून घ्यायची आहेत, जेणेकरून याचा फ्लेवर व्यवस्थित लागला जाईल. रेस्टॉरंटमध्ये जर तुम्ही गेलात आणि Virgin Mojito जर पिण्यासाठी मागितलं तर जवळजवळ तुम्हाला ऐंशी ते शंभर रुपये जातील. तर आपण घरच्या घरी वीस ते पंचवीस रुपयामध्ये बनवणार आहोत. तर व्यवस्थित क्रश झालेला आहे हे. यानंतर दोन आईस क्यूब टाकायचे आहेत आपल्याला आणि दोन चमचे पिठी साखर घालायची आहे आपल्याला. आता यामध्ये आपल्याला स्प्राईट ओतायचं आहे. एकदम रेस्टॉरंट स्टाईल आपला हा Virgin Mojito तयार झालेला आहे. याला एकदा हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली पिठी साखर जी आहे ती व्यवस्थित सगळीकडे मिक्स होईल आहे मोजितो हा. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा. आपला शेवटचा सुद्धा प्रकार हा तयार झालेला आहे इथं. तर आपला इथं Virgin Mojito हा तयार झालेला आहे. एकदम भारी दिसायला आहे, रेस्टॉरंट स्टाईल. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. परत आणखीन अशाच एका नवीन रेसिपीमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय बाय.